महिला दिनाचे औचित्य साधून खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र शासनाच्या योजनेतून मंजूर झालेले सौर शीत प्रकल्पाच्या शीतगृहाचे उद्घाटन 8 मार्च रोजी पार पडले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, मुख्याधिकारी सतीश दिघे, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, भाजप सरचिटणीस नितीन कापसे, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर, RPIचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, भाजप शहराध्यक्ष सचिन शिंदे, संस्थांचे माजी विश्वस्त सचिन तांबे, मनसेचे दत्तू कोते यांच्यासह नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.
Solar cold storage या मतदारसंघामध्ये एक शेतकऱ्यांना आणि शेतकरी महिला बचत गट आहेत, जे शेतीला गट शेती म्हणून उपयोगात आणतात. सेंद्रिय खतापासून भाजीपाला, फळं ह्यांना मार्केटिंग मिळावा, त्यांना उत्पादनात वाढ मिळावी आणि म्हणून नाविन्यपूर्ण योजना या ठिकाणी मी शिर्डी लोकसभा मतदारसंघात 8ही नगरपंचायतीमध्ये या ठिकाणी 22 कोल्ड स्टोरेज आज 14-15 ते पूर्ण झाले, परंतु आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता लागल्यानंतर काही ठिकाणीचं उद्घाटन महिला दिनानिमित्त या ठिकाणी पहिलं साईबाबांच्या नगरीमध्ये शिर्डीमध्ये त्याचं पहिलं कोल्ड स्टोरेजच्या रूपाने आपण उद्घाटन करतो. आणि उद्घाटन करण्याची एक गोष्ट आहे, महिलेला जे वस्तू बनवणार आहे, ते भाजीपाला पिकवणार आहे, फळं पिकवणार आहे, त्या महिलेला देखील चांगलं उत्पादन होईल, पैसे मिळतील. आणि जे मार्केटिंगला जे शहरामध्ये भाजीपाला घेतात, फळं घेतात, त्यांना स्वस्त फळं आणि चांगले फळं, चांगल्या क्वालिटीचे फळं त्यांना मिळतील. मी शिर्डीचा खासदार म्हणून माझ्या 15 वर्षा अगोदर मी आमदार देखील होतो. महिला बचत गट अनेक लोकांनी काढले, पण महिला बचत गट काढा कागदावरच होते. आमचं मत आहे त्या महिला बचत गटाला रोजंदारीच्या रूपाने या ठिकाणी काम मिळालं पाहिजे आणि ते काम लिज्जत पापडच्या धर्तीवर मिळालं पाहिजे. म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करेल. मी जेव्हा भागामध्ये साखर बेल्टमध्ये खासदार झालो, परंतु आम्ही आल्यानंतर आमचं दुकान चालू होतं, आम्ही गेलो तर आमचं दुकान बंद होतं. ही भूमिका न राहता सुखदुःखामध्ये आम्ही शेतकऱ्यामध्ये महिलांमध्ये राहिलं पाहिजे आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली पाहिजे. म्हणून आम्ही सोलर कोल्ड स्टोरेज या ठिकाणी करत असताना ग्रामीण क्षेत्रामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना एक दिलासा देण्याचं काम आहे. मी खासदार म्हणून भविष्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोलर ड्रायच्या रूपाने 1 नंबरचा कांदा आपण एक्सपोर्ट करू, 2 नंबरचा कांदा देशामध्ये वितरित करू, 3 नंबरचा जो सडण्याचा प्रोसेस आला आहे ते आज ना 2 दिवसामध्ये सडण्याची प्रोसेस चालू होईल. तिथं ड्राय जर केला, त्या महिला ज्या आहेत 10 महिला एका गटात असतात, त्यांना सोलर ड्राय दिलं तर त्या ठिकाणी महिलांना एक 300-400 रुपये रोज उपलब्ध होईल. ह्याला एक गोष्ट आहे, ह्याला लाईटचं बिल नाही, ह्याला जागेचं भाडं नाही आणि त्यामुळे हा महिला बचत गट महाकिसान फेडरेशन एक आहे, जे नोडल एजन्सी आहे भारत सरकार आणि राज्याची, ती इम्प्लिमेंट करणार आहे. आणि ते करत असताना त्याचं देखभाल, त्याची दुरुस्ती, त्याचं ट्रेनिंग, ज्या महिला बचत आपण आता भाजीपाला गावाहून येईल, पण अंडे, मासे हे जे शेतकऱ्यांच्या शेततळ्यामध्ये उरतील त्यावेळेस त्यांना देखील आपण अंडे आणि कोंबडी असेल तर हे त्या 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 ठिकाणी त्यांचं उत्पन्न वाढण्यासाठी आपण मदत करणार. आणि ज्या महिला ट्रेनिंग केल्यानंतर त्याचा व्यवस्था आम्ही महिला बचत गटासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट, शहरामध्ये तहसील ऑफिस असेल, नगरपंचायत असेल, पोलीस असेल, दुकानं असेल, त्यांना एक टिफिनचा व्यवस्था त्या ठिकाणी आपण ह्या महिला बचत नोडल एजन्सी महाकिसान संघाच्या वतीने त्यांना उपलब्ध करणार आहे. आणि त्या महिला सतत कामामध्ये राहिले, उत्पादित झाले. मी आमदार असताना लिज्जत पापडच्या धर्तीवर हे सर्व महाकिसान संघ आणि ह्या महिला बचत गटाला रोजंदारी उपलब्ध होईल आणि ह्या रोजंदारीच्या रूपाने गावात त्या महिला काम करतील, त्याला उत्पन्नात वाढ होईल.
या शीतगृहामध्ये आपण जो उभं आहोत याची किंमत किती आहे, कॅपॅसिटी किती आहे आणि?
सर, कोणत्या निधीतून आणि कोणत्या निधीतून उभारला जातोय आणि आपल्या लोकसभा क्षेत्रामध्ये एकूण किती आहे?
ह्यामध्ये मी ह्या नाविन्यपूर्ण योजनेतून हा उभारला आहे. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी ह्याला आम्ही नाविन्यपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पहिला कोल्ड स्टोरेजचा प्रकल्प ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदाशिव लोखंडेंनी ऑपरेट केलेला आहे. आणि आमची भूमिका आहे की शेतकऱ्यांचं आणि महिलेचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आटी नगरपंचायतीमधून आपण 22 कोल्ड स्टोरेज ह्या ठिकाणी 14-15 लागलेले आहेत, पण ह्या 2-3 दिवसामध्ये पूर्ण लागतील. पण सर्व ठिकाणी उद्घाटन आम्ही जसे जसे होईल तसं, पण आम्ही साईबाबांच्या नगरीमध्ये बाबांच्या आशीर्वादाने पहिला कोल्ड स्टोरेज आपण शिर्डीमध्ये चालू करतो. मोठ्या प्रमाणात नाही, परंतु ह्या ठिकाणी महिला दिनानिमित्त महिलांना रोजगार उपलब्ध होईल म्हणून आपण त्याचं उद्घाटन केलेलं आहे. 25 लाख रुपये त्याची किंमत आहे आणि त्याची 5 वर्षाची वॉरंटी दिलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं उत्पादनात महिलाच्या बचत गटाच्या महिलांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि सेंद्रिय शेतीपासून उत्पन्न केलेल्या वस्तू या ठिकाणी शहरामध्ये विकल्या जातील. प्रोसेस करून मुंबई आणि पुण्यासाठी देखील आपण कोल्ड स्टोरेजची व्हॅन या ठिकाणी आपलं 1700 मॅट्रिक टनाचं सोलर कोल्ड स्टोरेज आपण एअरपोर्टच्या बाजूला निर्माण केलेलं आहे. म्हणजे महिला बचत गटाचे जे उत्पादित केलेल्या वस्तू आहेत त्याला शहरामध्ये चांगलं शुद्ध भाजीपाला मिळेल, शुद्ध फळं भेटतील. आणि मला एक आनंदाची गोष्ट आहे, आपण ज्या ज्यावेळेस ह्या कोल्ड स्टोरेजचा वापर करताना जे 3000 महिला बचत गट प्रत्येक तालुक्यामध्ये त्या महिला बचत गटाला लिंक करून भाजीपाला जो आहे, फळं आहेत, त्या सर्व मार्केटिंग आपल्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये कोल्ड स्टोरेजच्या रूपाने आपण सर्वांना उपलब्ध.